किंवा मा माझी रील बघितली ना?
अरे किती भयानक केली हा लोकांना का
चाळीस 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 की <laughs> मग गोष्ट काय?
ताई.
हो, मोठा ताईवाला ताई वासाडी.
अशा रील कुठे बनवत असतात का?
ए हरण्या, ऐक ना, मी काय म्हणतो, आपण ही मेस बदलूया.
हा काय झाला
हा
अरे काय हे जेवण, रोज बघा आपलं तेच तेच जेवण, काय
काही यारे
हा
मजा आहे जेवणात या.
यारेच तू करू टेस्टी जेवण इकडं मिळतं माहिती आहे आपल्या.
हम्म
तुझ्या आईशीच्या भावाचा टेस्टी जेवण
हे बा हे काही.
हा ना
कसं जे अरे बघावा तेव्हा लाल भोपल्याची भाजी, नाही तर ढोबली मिरची, दुसरं काय आहे भाजीत?
तीच हम्म
अरे
हा, अरे कधीतरी पडवळ, भेंडी, चवलीच्या शेंगा, अशा काहीतरी भाजी नको.
अरे हो वसर्या, पण माझ्या ताईच्या हाताला कवरी चव आहे, तुला माहिती आहे?
कशाची डोंबल्याची चव,
काही झालं?
नाही ते काय
चवणन ढवणं जेवण बनवते ती, नुसतं वक्ता बरक. ते जेवण बघितलं ना तर जेवण करायची इच्छाच मरून जाते.
अ,
अरे ती येते कदम भाऊ कदम भाऊ करत, भावाला लगेच येतो पुळका बहिणीचा.
कदम भाऊ आणि ह हो नाही तर काय कदम भाऊ कदम भाऊ न ताई ताई मागे लागतात.
हे काय लाजतोय तो. हो
मी
ये बने डाळीत चमचा ढवळ पटकन आले.
ए अरे मी काय म्हणतो,
हा
अयो भाऊ
बोलूनच टाकूया.
हा
आलात होय तुम्ही?
तू बोल.
हा ताई
हा हो
माफ करा, आतमध्ये आज लय पसारा हाताला थाराच नाही.
नाही ना असू दे ताई,
हा
हो
बरं का?
ए बने ताट वाढायला घे.
बोलू
तू बोलला.
ये
तू बोल ना,
हे नको हे नको हे नको.
ताई ताई ताई
तू बोल ना.
हा काय बोला
ऐका ना.
ऐक ऐक,
बोला.
हा काय रोज रोज त्याच त्या भाज्या असतात, काय जेवणात काही मजा नाही बा,
हा हा मजा मजा जेवण रोज रोज त्याच त्याच भाजी मजा नाही.
हा
मजा नाही जेवणात.
बे, आता तर माझ्या तर कशातच नाही ना. आता माझ्या बाजारात गेल्यावर कळेल तुम्हाला माझ्या कशात आहे ती.
हां हां
आणि कदम भाऊ, आता पावसाळ्यात काय भाज्या मिळतात का हो, सांगा जरा यांना.
या वासाऱ्यानं काय कळतंय, पावसाळ्यात चांगल्या भाज्या मिळतात.
नाही नाही तसं नाही माझं म्हणणं, पण रोज रोज तेच ते करण्यापेक्षा बा एका दिवशी पालेभाजी तरी द्या.
हां
आता ते गटारातल्या पाण्यातल्या असतात, चालतील का तुम्हाला?
ताई मी बोलतोय वासाऱ्यांना गटरातलेच द्या भाज्या.
नाही.
कदम कदम काय बोलतो, जेवायचा टाइम आहे,
अरे मग काय
गटारातल्या भाज्या काय त्या मजा नाही जेवणा.
काही पण मजा नाही बा जेवणात. हा
आता मग आम्ही तर हेच खातो, आम्हाला येते मजा. कदम भाऊ तुम्हाला येते का हो मजा?
मला तर जाम भारी मजा येते.
हम्म
आवडते ना मग. आणि हे काय पैसा पैसा मिळवण्यासाठी नाही करत बाई आम्ही. काय मोजून तीस माणसं जेवतात आमच्या खानावळीत.
हो
बर
हम्म
एकतीसाव्या माणसानं पार बंगला जरी माझ्या नावा केला ना तरी मी घेणार नाही बाई इथं.
ते काय करते ताई, मला मन मला सगळं माहिती आहे ना.
मनापासून करते आणि असं पटकन मजा नाही म्हटलं तर कसं बाय, मनाला जरा वाईट वाट.
अरे तुमचं जेवण जाम भारी टेस्टी असते, या गाढवानं गुलाची काय चव?
म्हणजे आम्ही गाडव आहे वसाडे तुला गुल लावतो आणि उन्हात उभा करतो एक दिवस.
आम्ही काढू.
बरं कानफर करू फालतूगिरी इकडे चांगले जेवण असतं, तू काय पण बोलतो.
हा चांगलं. कशाचं
जेवण हे काय जेवण
डाळ वाटताना डाळ वाट.
जेवण हे काय म्हणजे रोज रोज. हा नाही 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 हे हे बो ओ ताई,
नाही काय ते काय
हा
आता ही बघा, ही काय ही काय डाळ आहे का?
काय
डाळ आहे का? या डाळीत थोडी तरी डाळ असू द्या ना, नुसतं हळद आणि पाणीच येते.
बाकी काय
किती दिवस ते खायचं? काहीतरी आपलं मजाच नाही ना त्याच्यात.
अरे वसार, अरे मजा कशी नाही, चांगली मजा वासाऱ्या.
याच्यात कळली?
गौरी मजा आहे.
एवढंसं केल्यावर मजा कळली.
डाळीमध्ये पाणीच टाकणार तर काय पिटलंय का असा घटघट करायला?
ओ हो हो, काही बोलू नका तुम्ही,
कदम भाऊ
अरे
काय काही पण बोलू नका. आमच्या खानदेशला येऊन बघा, वरणबट्टी खा कधीतरी.
हं.
ती वरण असते ना, त्यातली जी डाळ असते ना, आहा हा काय लागते.
मग बसारे खानदेश आहे.
नाही ते खानदेश बरोबर कोकणात जा, कसली घट्ट घट्ट डाल असते माहिती आहे.
मग
हो का?
खोबरा बिबरा कुटून कुटून टाकलेला असा त्यात.
हा
अरे
काय म्हणजे ताई, म्हणजे डालीत काय माझ्या नुसता पातळ पुसकवून निघो पाणी, बाकी काय.
हा काहीतरी बदला बा.
हो आता ते थोडस उन्नीस बीस होणार ना, एवढं काय.
हा.
हा माहिती माहिती
हम्म.
आता मी व्रत केल्यासारखी चालवते खानावळ. मग तुम्हाला खरं म्हणून सांगते,
बरोबर.
हा.
शेवटचा माणूस जेवल्याशिवाय माझ्या घाशाखाली घास जात नाही. हा मी तुम्हाला म्हणजे मनापासून करते सगळं मुद्दाम
हा
मला सगळं सगळं मला माहिती आहे.
असं
अरे सुगरण आहे ना ती, अन्नपूर्ण आहे असं बोलाल तुम्ही.
हो नाही बरोबर आहे.
मी ताई मी काय बोलतोय, यांच्या भाज्या करून घ्या.
नाही हो, अहो, आज नाही भाज्या का वरचा माफ करणार आहे का
हे नाही नाही नाही, असू दे, असू असू दे.
अरे मग कसं,
मला?
हो
नाही तुम्ही जेव्हा तुम्ही उद्यापासून नाही वाढत तुम्हाला भाज्या आता.
हा, नाही नाही तसं काही नाही, आम्ही एक असं बोललो बा फक्त, एक
चालेल.
नाही पण बोललं कसं पटकन
हो बाकी काय नाही.
कंप्लेंट आहे बा. नाही नाही लावून नका घेऊ.
मनाला लागलं. कदम भाऊ ना वाढ अजून ते लाजतात ते.
अरे अरे ए ताई नको ना मला.
ताई ताई म्हणतात आणि लाजताय होय.
अरे नको ना, अरे नको नको, अरे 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 सॉरी सॉरी.
वाढताना जास्त अजून वाढ, डाळ वाढताना लाजतात ते. कदम भाऊ, कदम भाऊ काय लागलं तर हाक मारा.
हा
हा
हा हा ताई, हा
हो हो
लाजू नका,
हा
लाजू नका.
मी आहे आतमध्ये आहे.
हो कदम भाऊ लाजू नका,
हा राजू नका.
हा हा ताई,
पोटभर खा.
हा हा
हो हो.
हा
कसं काय हम्म?
काय बरं वाटलं ना? हे वासाड्या बरं वाटलं ना?
पडलं पडलं काळी थंड पडलं का?
कळलं काय? हा
हा आणि एवढे काय मकडा होत होते, हे हे काय गुदगुल्या करत होती ताई, काय गुदगुल्या करत होती का? आणि या जेवणाला चव आहे? अरे तुमच्या तोंडात त्यांना जीभ नाहीये. हा एखाद्या पट्ट्याचा तुकडा कापून तो जिभेच्या जागी बसवलेला आहे, त्याला चवच कळत नाही.
अरे काय पण बोलशील बस, अरे चांगल्या जेवणाला तू काय पण बोलशील काय?
काय पण बोल. हम्म.
हा तू नको बोलू भो.
तेवढं चांगलं जेवण आहे माहिती
हा तू बोल, आम्ही दिलेले पैसे आम्ही बोलू, कंप्लेंट करू.
हो चांगलं जेवण आहे. हम्म. हम्म. पापड खा, कुरकुरीत आहे.
हा ना जेवणा डव त्याला.
काय रे
काय काय
काही नाही काही नाही, थोडं काही नाही, थोडासा केस आला.
हा
केस आहे?
हा थोडं.
हम्म.
मग वसाड्या टाकलास का? हा शिजला नाही आहे. तुझ्या तुझ्या ताईला सांग तीन शिट्या काढायला.
हा
अरे ताईचं केस नाही वसारे, असं उरत उरत इकडे केस आला असेल ना म्हणून.
आला उलट उलट आला.
हा
हा आणि वसाड्या तो केस जर गिल्ला असतास आणि आतड्याला गाठ बसली असती मग काय केला असता?
मग हम्म.
और और
औरा औरा म्हणजे काय?
जाऊ दे, आपण कशाला बोलायचं. तो माणूस बहिणीने दिलेला केस पण खाईल. खा भो केस खा.
नाही तर काय माझ्या ताटात आला होता केस, दाखवला असता.
हा हा ना
हो तिथेच गाठ मारले की हो.
काय आलं? हा आज काय?
काय रे
अरे बापरे, काय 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 हम्म.
काय काय रे?
काय काय
ते खाड्या खाड्या थोड्या खाड्या.
अरे अरे फेकता का बरे? शिजलं नाही का? बहिणीला सांगा कुकरमध्ये टाकून तीन शिट्ट्या देऊन शिजवा बा.
खड्या शिजवतात वासाऱ्या.
तू काय भो बहिणीने दिला तर खडा बी खाशील तू. तू माती पण खाशील, माती खावऱ्या साप आहे तू बहिणीचा.
नाही तर काय?
हम्म.
बघा ताई, ताई, अरे कुठल्या तरी हलक्या क्वालिटीचं तांदूळ आणते, हा कुकरला शिजवतो आणि आपल्या पुढ्यात घालते.
हा ना हा
दगड नसेल तर काय?
मग
माझ्या जर ताटात दगड असताना तिथं राडा केला असता माहिती तुला? सोडली नसती तिला.
आणि का रे भाऊ, ओ भाऊ, तुला माती खायची तर रस्त्यावरची खाय ना, इथे कशाला खातोय?
हा अरे काय यारेच काय
फुकट खातो का?
नाही.
फुक पैसे देतो ना, मग कायला सहन करतो?
हा
अरे कशा ती जी आहे ना तुला भाऊ भाऊ म्हणून भाऊ नावाचं गाजर तुझ्या तोंडात घातलंय ना, ते बाहेर काढ. बोल, किती सहन करतो रे दलिंदर.
अक्कल आहे का त्याला? अरे तो तसलाच आहे. ए तू कशाला बोलतोस त्याला?
अरे माझ्या ताटात खडा आला असताना धिंगाणा घातला असता आता.
अरे मा मी तर याला आपटला असा धरून एक दिवस.
मग
औरत सण करतो मी.
मग किती सहन करता?
मग
सहन करायला पण काही सीमा असते ना.
हो लिमिटच्या बाहेर गेला ना सगळा.
हा
अरे मी काही बोलत नाही म्हणून सगळेच माझा फायदा घेतात.
हम्म
कंपनीमध्ये सुद्धा सगळ्यांच्या शेवटी पगार मला देतात माहितीये.
का बरं?
का मग
अरे मी काय बोलत नाही ना.
म्हणजे तुम्ही सहन करता. अरे किती सहन करतो ए बाबा.
ए
अन्याय करणाऱ्यापेक्षा ना अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो.
होय.
याला का?
अरे किती सहन करतो, सहन करून करून मरून जायचंय का तुला दलिंदर?
अरे
बस
हॉस हॉस म्हणजे हॉस.
बस ताई,
हो
हो हो.
ताई बाहेर या,
श्याम्या,
या.
ताई बाहेर या, मला बोलायचंय.
हम्म काय जेवता
काय काय झालं भाऊ? काय एवढं ओरडता कशाला? काय काय झालं?
नाही मी असंच ओरडतो.
हा
काय काय चावलं का कोणी?
हम्म
नाही नाही काही चावलं नाही.
मग
मला तुमच्याशी बोलायचंय, थांबा जरा.
हा पण भाऊ ते
don't call me भाऊ.
हो.
मला जरा तुमच्याशी बोलायचंय.
बर बोला.
आम्ही तुम्हाला वेळेवर पैसे देतो ना,
देता होय.
मग तुम्ही आम्हाला अशी का सर्व्हिस देता? का फुकट खातो आम्ही,
काय हो?
फुकटे आम्ही नाही ना.
अरे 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 नाही अरे नाही अरे नाही अरे नाही.
अरे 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 अरे
मग जेवणात केस कसा आला? कसा आला केस? केस आला कसा?
हा जरा जास्तच तापलाय ना?
हा, जरा जास्तच झालं.
टॅबलावरील असा वाटला नव्हता रे.
मला तर अजिबातच नाही, पण खूप झालं.
केस कुठे आहे?
हा काय?
केस
हा
हा?
कुठे आहे ना? कुठे आहे केस?
बापरे.
केस कुठे आहे?
ए.
कुठे आहे केस? हा, केस कुठे आहे?
ताई ताई
इथं नाही दिसत आहे मला.
हो ताई, ताई,
ताई ताई जाऊ द्या, मनावर नका घेऊ ताई.
केस कुठे आहे?
ताई
ताई,
नाही भाऊ, मला ना ते- ते ओरडलं, माझ्या पार डोकं हे झालं.
जाऊ द्या, जाऊ जाऊ. हो हो हा
तुमच्याशी मी शांतपणे बोलते, तुम्ही माझ्या शांतपणे बोललात.
होय.
या हैवानाने माझ्यावर आवाज कसा चढवला? हा, केस कुठे आहे? केस कुठे आहे?
होत ह्या लोकांनी पण बघितलं, ह्या लोकांनी पण बघितलं.
कुठे आहे केस? बन्या, या बन्या इकडे ये.
नाही
इथं केस शोधून दाखव. केस कुठे दाखव.
नाही
नाही होत, ह्याने पण बघ ना, मी दाखवलं की
भाऊ बघितला? इथं केस दिसला का तुम्हाला?
काय जा?
बघितला का?
नाही नाही बा, या हो, जेवण एवढं चविष्ट ना, आमचं लक्ष इकडे तिकडे गेलाच नाही माहिती आहे.
हा हा अरे नाही, मी तर बोट चोकून चोकून खात होतो.
ए श्याम्या, तू बघितलास काय रे? अ, आम्ही जेवण
हा.
अरे वसाडे तुम्ही बोलात म्हणून कसं?
अरे गच्चू बेटा, तुमच्या ताटातला केस आम्हाला कसा दिसणार आहे? काय दुर्बीण लावून बघू तुमच्या ताटातला केस?
अरे यार का तुम्ही वा-
एक मिनिट,
तुम्ही
माझा आवाज चढवला ना, माझ्याशी बोलायचं, माझ्याशी बोलायचं.
ताई
Don't called me ताई. हा, माझ्याशी डायरेक्टली बोलायचं.
हा
बोला.
ताई, तुम्ही एकदम अंगावर येऊ नका. एवढ्या जवळून मी तुम्हाला कधीच बघितलेलं नाही.
ऐकलं का? मी एवढ्या जवळ बोलायचं नाही. माया अंगावर आवाज चढवला याचं काय? आ, आवाज चढवला रे माया अंगावर. भाऊ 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 पार डोक्या बसायला लागला माया.
काय अक्कल आहे अक्कल आहे?
नाही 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 ताई, बरोबर आहे तुमच्या.
आणि पैशाचं कुणाला सांगतो कौतुक?
असू द्या.
तू जेवढ्या कवड्या फेकतोस ना इथं, जेवढ्या कवड्या फेकतोस ना इथं, त्याच्या दुपटीनं गिळतोयस तू.
नाही ताई ताई हो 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 ताई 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 नाही, बरोबर आहे तुमच्या, तुमच्या बरोबर आहे.
काय जाऊ द्या, राग राग
माफ माफ करा भाऊ,
वाईट वाईट
माफ.
भाऊ माफ करा.
माणूस आहे हा, वाईट. नाही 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 कसं आहे कसं आहे
मला जेवणावर उठवायचं नव्हतं.
होय होय,
नाही आपलं.
बसा तुम्ही जेवणा.
हा
बस बस रे, बस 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 बस
मला देव माफ नाही करायचं.
नाही
बस
तुम्ही बसा.
कसं आहे
बस.
तू नाही बसायचं, उभा राहायचं.
चल रे.
पाण्या ताट उचल तिकडचं, ताट उचल. बसाय आलाय मराय.
मला मला जेवायचं.
जेवाय बाजूला हो.
हं. नाही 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 पण बै नाही नाही ताई ताई तुमच्या बरोबर
भाऊ माफ माफ.
तुम तुम तुमचं बरोबर आहे.
आहे. बहिणीच्या प्रेमाची लाज ठेवायला पाहिजे होती या माणसाने.
अहो अक्कल आहे त्याला.
काय माणूस आहे का बिंडोक?
आता आम्ही पण बोललेलं नाही असं नाही.
बोल तुम्ही.
हा
बो- कसं शांतपणे बोललं, मी शांतपणे ऐकून घेतलं.
मग असं ओरडून
गिरायक आहे, मला बोलू शकतं, माझ्याकडनं चुकून मी ऐकून घेणार.
मग हा हा ओरडून बोलतो कसं कोण ऐकून घे.
हा
या वांग्याने कसा आवाज चढवला मायावर? हा, हा काय नवरा आहे का माझा? नवरा आहे माझा ह्यो. माझ्या नवऱ्याने एक दिवशी असा आवाज चढवला होता माझ्यावर, लाथ फेकला होता त्याला.
नशीब खुर्चीवरच मारला, ह्याच्यावर मारला हा चेंडूसारखा उडाला असता.
आवाज चढवतोय माया.
असंच पाहिजे दलिंदराला.
आजच पाहिजे. <laughs>
आणि कंप्लेंट कुणाच्या करतोस रे भाऊ? तुम्हाला सांगते, तुम्हाला किती एक एक गुलाबजाम देते ना,
हा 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 हो हो उगाच काय
हा हा हा
या वांग्याला मी चार चार गुलाबजाम देते डुकराला.
बघा.
ताई तूच आग्रह करतेस ना म्हणून मी
मग मी ढेक आग्रह करेन, तुला लाज नको का वाटायला?
लाज काढायची ना.
काढणार काढणार काय करणार आहे?
हे अरण्या येड्या, कॉम्पिटिशन करतोस तर समोरचा अंदाज तर घे.
हम्म. तुम्ही बटा, काय करताय?
काय येऊ बोलणार नाही मी, ऐकून घेणार माया खानावळी.
आमच्यावर ढकलता कशाला? नाही नाही ताई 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 जाऊ द्या, जाऊ.
मी काय म्हणतो,
यो बोलणार मला माया खानावळी.
नाही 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 तुमच्या बरोबर आहे, सोडून द्या.
माफ करायला
ताई सॉरी सॉरी ताई,
काय सॉरी म्हणतो आता? आधी एवढ्या जोरात बोंबलत असता का भिंडोक?
तुम्ही तुम्ही बोलत ना सॉरी.
शा- शांत बस, तोंड उघडू नको. ताई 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 जाऊ द्या, सोडून द्या, जाऊ सोडून द्या, माफ करा.
जाऊ दे, जाऊ द्या, त्याच्या माफी करून टाका.
बाबा माफ करणारी मी कोण आहे? खानावळ चालवणारी बाई आहे मी, काय माफ
नाही नाही, कसं असतं, एखादा माणूस बिंडोक असतो, सोडून द्यायचं. त्याच्यासाठी आपण बिंडोक व्हायचं का?
नाही बाई. आपण आपण नाही सोडायची, माफ करणार बाई देव मला माणुसकी सोडल्यावर.
आपण आपला चांगुलपणा सोडायचा का? हा, त्या- खाऊ द्या त्यांना पण. एखादा कुत्र्याला भाकरी टाकतो ना, तशी द्या कुत्र्याला भाकरी अशी. हा सोडून द्या.
अक्कल नाही रे त्याला, अक्कल नाही, अक्कल नाही. कुठे काय बोला शिस्त आहे त्या माणसाला.
हा
हा?
नाही तर काय,
हजार वेळा जर सांगितलं हा, असा पुढे आगावगिरी करू नको.
हा हा
इकड इकड स्वभाव वसाड्याचा.
जाऊ दे बाई, मला असं ते कुणा ताटावर उठवायला आवडत नाही.
जेव दे, जेव दे त्यांना.
तुम्ही म्हणताय म्हणून त्याला जेवायला देते
द्या
हा प्लीज
आम्ही.
द्या द्या द्या, असू दे बिचारा.
द्या द्या द्या.
हा
बने ताट लाव, ताट ताट लाव तिथं, खाली बसायचं तिकडं कोपऱ्यात, ताट लाव.
मी जमिनीवर बसू,
मग काय तुला राजगादी आणून देऊ का आता?
अरे बस ना खाली, बस ना, बस ना खाली. खाली बसल्यावर का वात येणार आहे का तुला दलिंदर?
पण मी जमिनीवर बसतो.
मग का काय होतं? काय गुच्चप मस्ती आलेलं आहे.
ये तिथं. भाऊ माफ करा तुम्हाला
अरे
हो, नाही नाही हो, नाही.
जेवणावर. ए गुलाबजाम दे त्यांना, आणि त्याचं सगळं बंद करायचं गोडधड.
द्या.
हो.
अख्खं ते घेऊन ये आतमध्ये.
मला गुलाबजामुन पाहिजे,
आ
मला पाहिजे गुलाब,
गुलाबजाम पाहिजे.
मला गुलाबजामुन,
हा हा, काय गुलाबजामुन आहे हा?
हम्म, आ हा हा हा, वा वा वा, कमाल का
काय चव आहे बाईच्या हातात.
मला गुलाबजामुन पाहिजे यार.
ताई.
ताई, ताई, हा गुलाबजामुन घेतोय.
आ.
हा.